नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. मैत्रिणींनो, इकडे बघू शकता आमच्या आर्मी कॅम्पमध्ये भरपूर असे मोर आहेत. इतके मोर आहेत ना, बोलायलाच नको. संध्याकाळचे असे मोर इकडे साठी बाहेर पडतात. लेडीज जे आहेत ते थोडंसं भात नंतर भाजी वगैरे राहिलेली असते ते तिथं ठेवून देतात. असे मोर येऊन खाऊन जातात. आणि आम्ही आज चाललेलो आहोत आमच्या मैत्रिणीच्या घरी. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि त्यांच्या मुलीचं बोरन्हानसुद्धा आहे. तर आम्ही 5 मैत्रिणी आहोत, इथून चाललेलो आहोत. इथून थोडंसं लांब आहे, तर ऑटोने आता आम्ही जाणार आहोत सगळ्याजणी. तुम्हाला थोडासा आमच्या आर्मी कॅम्पमधला व्ह्यू दाखवते, थोडंसं बघा. या गाड्या लागलेल्या आहेत आणि कॅम्प जाणार आहे 1.5 महिन्यासाठी. आमचे सगळे फौजी लोक आहेत ते सगळेच जाणार आहेत. तिथं यांना ट्रेनिंगसाठी जावं लागतं. आणि इकडे बघू शकता जे सामान लागणार आहे, बॅगा वगैरे भरून घेऊन सगळे इथे आलेले आहेत. याचं लोडिंग सुरू आहे आणि खूप मेहनत करावी लागते आणि खूप मेहनतीने फौजी लोकांना पेमेंट येते. सगळ्यांना फक्त पेमेंटच दिसते, पण त्याच्या मागचं थोडंसं त्यांचं कॉम्प्रोमाइज आणि त्यांच्या भावना वगैरे कुणालाच कळत नाहीत. मला तर असं वाटतं की फौजींच्या इतका त्याग आणि बलिदान कोणच करत नसेल, कारण पूर्ण 24 तास ऑन ड्युटी राहावं लागतं. असं नाही सकाळी 9ला गेले आणि 5ला आपल्या घरी आलं, अजिबात नाही. सकाळी 5 वाजल्यापासून ते संध्याकाळी 12-12, 2-2 वाजेपर्यंत त्यांना ऑन ड्युटी राहावंच लागतं. कधी केव्हा मेसेज येईल ते सांगता येत नाही, त्यामुळं रेस्ट तर खूप कमी भेटते. चला असो, मला थोडंसं इथं बोलावंसं वाटलं. ते सामान वगैरे बघून थोडंसं मनातून माझ्या माझ्या भावना निघलेल्या आहेत. थोडंसं वाईट कुणाला वाटलं असेल तर समजून घ्या. आणि ते आम्ही ऑटो केलेले आहे आणि आता मैत्रिणीच्या घरी आम्ही इथे पोचलेलो आहोत. बघू शकता हे NCC OTA आहे. इथे मुलींना ट्रेनिंग दिले जाते आणि हे ट्रेनिंगचं मोठं सेंटर आहे आणि याच्यामध्ये क्वार्टर्ससुद्धा आहेत. इथेच माझी मैत्रीण राहते. इकडे बघू शकता NCC OTA याच्या आतमध्ये क्वार्टर्स आहेत, फॅमिली क्वार्टर्स. तिथे माझी मैत्रीण राहते. तर तिच्याच घरी आज आम्ही मुलीचं बोरन्हान आणि हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आलेलो आहोत. तर ती आमची वाट बघत बसलेली आहे. संध्याकाळचे आता वाजलेले आहेत 5 आणि तिच्या घरी आम्ही आता इकडे बघू शकता चाललेलो आहोत. इकडे जे त्यांचे क्वार्टर्स आहेत ते आहेत.
आणि आता वरती घरी आलेलो आहोत. सगळ्या मैत्रिणी तिथल्यासुद्धा आल्या होत्या आणि सगळेजण आमच्यासाठी थांबल्या होत्या, कारण आम्ही थोडंसं लांबून आलो, त्यामुळं आम्हाला यायला वेळ लागला. ऑटोने म्हटल्यानंतर तर वेळच लागतो. आणि इथे बघू शकता थोडंसं डेकोरेशन जे आहे ते इथं ताईंनी केलेलं आहे. आणि इकडे सगळ्या भरपूर अशा स्टेटच्या लेडीज आहेत ह्या आणि सगळ्या फौजी पत्नी आहेत. खूप छान असं वाटतं एकत्र आल्यानंतर. आणि वेगवेगळ्या स्टेटच्या असल्यामुळं तर प्रत्येकाची लँग्वेज वेगळी, प्रत्येकाचं बोलणं वेगळं, राहणं सहाणं वेगळं सगळं. ह्या ताई आहेत, यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत आणि चहा सगळ्यांना दिलेला आहे, मीही घेतलेला आहे. आता म्हटलं चहा वगैरे पिला, थोडंसं नाश्ता बनवण्यासाठी म्हटलं यांची हेल्प करावी. माझं जे व्हिडिओ बनवण्याचं काम आहे तेही सुरू आहे आणि थोडंसं मदत करण्याचं कामही सुरू आहे. इथे बघू शकता गरम गरम अप्पे बनवलेले आहेत आणि सोबतच चटणी बनवलेले आहे आणि स्वीटमध्ये जिलेबी आहे. आणि इकडे बघू शकता क्यूटशी गर्ल जी आहे हिचं बोरन्हान आहे आज, किती खुश झालेले आहे बघू शकता. इकडे सगळ्या मैत्रिणींना नाश्ता वगैरे दिलेला आहे, सगळ्याजणी नाश्ता करत आहेत. इकडे बघू शकता ह्या यांच्या OTA मधल्या मैत्रिणी आहेत सगळ्या ताईंच्या. आणि इकडे थोड्या बसलेल्या आहेत नाश्ता करायला. आणि म्हटलं थोडासा इकडचा सुद्धा व्ह्यू घ्यावा. आणि इकडे बघू शकता या नेपाळच्या आजी आहेत, एक ताई आहे नेपाळची. आणि याच्यानंतर नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालेला आहे आणि इकडे जे बोरन्हान आहे त्याची तयारी सुरू आहे. खूप छान तयारी केलेली आहे ताईंनी. आणि इथं आता जे बोरन्हान आहे ते सुरू होणार आहेत, बघू शकता इकडे. बोरन्हान करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येकाची थोडीशी पद्धत वेगळी असते. जितकं स्टेट आपण चेंज करू तितकी पद्धत वेगळी आहे. ही जी पद्धत आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्येच आहे. इकडच्या ज्या स्टेट आहेत बाहेरच्या, जसं आंध्र प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल ह्या ठिकाणच्या ज्या लेडीज आहेत, UP, Bihar यांच्याकडे असं काही नसतं. आपल्याकडे महाराष्ट्रामध्येच बोरन्हान केलं जातं. यांना सगळ्यांना समजावं लागत होतं की असं करा तसं करा, पण पटकन कॅच करतात.
आणि खूप छान स्वभावाच्या आहेत सगळ्या. कसं आहे ना, सगळ्या वेगवेगळ्या स्टेटच्या असल्यामुळं सगळ्याजणी खूप छान असं एकत्र मिळून मिसळून राहतात. आणि ते बोरन्हान सुरू झालेलं आहे. इकडे बघू शकता, सगळ्यांनी खूप छान असं हिचं बोरन्हान केलं. आणि मेन म्हणजे मुलं बोरन्हान करताना खूप रडतात, पण ही मुलगी जी आहे सई अजिबात रडली नाही. त्यामुळं इतकं जे बोरन्हान आहे ना खूप छान झालं हिचं. अशा पद्धतीने जो बोरन्हानचा कार्यक्रम होता तो छान असा इथे झालेला आहे. आणि आता ताईंनी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे देऊन प्रत्येकाला वाण दिलेला आहे. आणि हळदी कुंकू करत करत सगळ्यांच्या गप्पाही सुरू होत्या आणि थोडीशी कॉमेडीसुद्धा सुरू होती. खूप छान लेडीज आहेत, छान वाटतं असं एकत्र आल्यानंतर. आणि प्रत्येकाचे विचार खूप चांगले आहेत आणि एकमेकींसोबत ना खूप छान आणि खूप असं मिळून मिसळून आम्ही राहतो सगळ्याजणी. कधीही कोणासोबत भांडण होत नाही का कोणीही रुसत फुगत नाही. खूप छान लेडीज आहेत. एकत्रित प्रत्येकाचे फेस्टिवल जे आहेत आम्ही एकत्रित येऊन सेलिब्रेट करत असतो. असं नाही की या इकडच्या आहेत आणि आपण त्यांच्यामध्ये कसं जायचं, बिलकुल कोणीही असं करत नाही. खूप मिळून मिसळून राहतात आणि त्यांना जर आमंत्रण दिलं ना प्रत्येकजण एकदम असं आवर्जून येतात. आपण प्रत्येक वेगवेगळ्या स्टेटच्या आहोत हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि एकमेकींच्यामध्ये आल्याच्यानंतर थोडंसं त्यांचंही आपल्याला कल्चर जे आहे ते समजतं आणि आपलंही त्यांना समजतं. अशा पद्धतीने आम्ही सगळ्या फौजी पत्नी खूप मिळून मिसळून राहतो. आणि इथे ताईंनी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे दिलेलं आहे आणि याच्यानंतर वाणसुद्धा दिलेला आहे. तर सगळ्यांना उकाणे घेण्यासाठी ताईंनी सांगितलेले आहे. तर ऐका सगळ्यांचे उकाणे.
शॉपिंगला जायला तयार होते झटकट, तेजसरावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रोहनरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. झाडा नदीच्या काठी, दयानंदरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. अंबाबाईला दागिन्यांचा साज, दीपकचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
तुळशी पुढे काढते रांगोळी आणि सचिनरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हळदी कुंकू मानाचं, हिरवं लुगडं पानाचं, अजितराव मला भेटलं ते सौभाग्य माझं.
इथे सगळ्यांनी छान असे उकाणे घेतलेले आहेत. तर हे उकाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मस्त असा कार्यक्रम सगळा इथे झालेला आहे आणि डान्सच्या शिवाय हा कार्यक्रम तर अधुराच आहे. तर इकडच्या ज्या मैत्रिणी होत्या बाहेर स्टेटच्या त्यांनी त्यांच्या इकडचे गाणे वगैरे लावून त्याच्यावरती डान्स इथे केलेला आहे.
आणि जे सैराटमधील हिंदी सॉन्ग आहे त्याच्यावरती सुद्धा यांनी डान्स केलेला आहे. आणि त्यांना आपलं जे मराठी सॉन्ग आहे त्याच्यावरती सुद्धा डान्स करायचा होता. ते आपलं जे मराठी सैराटचं गाणं आहे सैराट पिक्चरमधील तेही इथं लावलेलं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा सगळ्यांनी डान्स केलेला आहे. ही अधिरा, अधिराची मम्मी तिकडे डान्स करत आहे. म्हटलं थोडंसं आपण हिला घ्यावं आणि तोपर्यंत त्यांचं डान्स वगैरे सुरू होतं. खूप छान वाटलं. खूप छान असा छोटासा कार्यक्रम इथे झालेला आहे आणि सगळ्याजणी आर्मी क्वार्टर्समध्ये असतात, त्यांना डान्स केल्याशिवाय राहवत नाही. आणि अशा प्रकारे डान्स वगैरे सगळं करून झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता खूप एन्जॉय केलेला आहे सगळ्यांनी. चला तर मग हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आमच्या फौजी पत्नींचा जो हळदी कुंकू आणि बोरन्हानचा छोट्या मुलीचा जो कार्यक्रम होता तोही कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळेजण आता संध्याकाळ झालेली आहे, आपापल्या घरी जाण्यासाठी सगळेजण इथे बाहेर पडलेले आहेत, बघू शकता. तर आम्ही सगळ्या मैत्रिणी सगळ्यांना बाय करून घरी जायला निघालो आहेत, इकडे बघू शकता. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. भेटूयात लवकरच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.